आता बातमी तहानलेल्या महाराष्ट्राची. राज्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. अनेक छोटे मध्यम प्रकल्प कोरडे ठाक पडलेत. धरणांमध्ये अत्यल्प पाणीसाठा शिल्लक आहे. अनेक गावखेड्यांना टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मराठवाड्याच्या दुष्काळाच्या विळख्यात असताना कृषीमंत्री आहेत कुठे असा सवाल आता उपस्थित होतोय. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट. राज्याच्या अनेक भागात ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. मराठवाड्यात मात्र सूर्य आग ओकतोय. अनेक धरणांनी मे महिन्यातच तळ गाठल्यानं पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. अनेक ठिकाणी जमिनीला भेगा पडतायत. गावखेड्यांना टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मराठवाड्यातील जायकवाडी धरणातील साठा येत्या दहा दिवसात मृत साठ्यावर पोहोचण्याची शक्यता आहे. सध्या जायकवाडीत केवळ साडेपाच टक्के जिवंत पाणीसाठा शिल्लक आहे. संभाजीनगर, जालना या दोन मोठ्या शहरांसोबतच जवळपास साडेचारशेहून अधिक गावांची तहान या साठ्यावर भागवावी लागणार आहे. एकोणीस जिल्ह्यांमध्ये दुष्काळाचा परिणाम आहे. त्र्याहत्तर टक्के राज्य दुष्काळाच्या छायेत आहे. पंधराशे महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केलाय. संभाजीनगरमध्ये पंधराशे एकसष्ट टँकरची मागणी आहे. बीड, बुलढाणा, संभाजीनगर आणि नंदुरबारमधील ही दृश्य पाणी टंचाईची दाहकता दाखवण्यासाठी पुरेशी आहेत. बीडमध्ये एकूण बावन्न प्रकल्प कोरडे ठाक पडलेत. चोपन्न प्रकल्पांमध्ये मृत पाणीसाठा असल्याचं चित्र आहे. तर हिंगोलीच्या पैनगंगा नदीचं पात्र कोरडं ठाक पडलंय. मुख्यमंत्र्यांनी औरंगाबादला मराठवाड्यातील पाणी टंचाईचा आढावा घेतला. त्यांनी यावेळी आश्वासनांचा पाऊस पाडला. मात्र या बैठकीला अनेक मंत्री अनुपस्थित होते. यावरून Sharad Pawar यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय.
असं आहे की कृषीमंत्र्यांचा जिल्हा हा दुष्काळाच्या दृष्टीनं अधिक गंभीर जिल्ह्यांची यादी आहे त्याच्यामध्ये येतो. की मुख्यमंत्र्यांच्या मिटिंगला तेही हजर नव्हते हजर नव्हते मला माहीत नव्हतं, तुमच्याकडनं ऐकलं. हे आणखी सिरियस आहे. त्या सगळ्या प्रश्नाकडे कशा पद्धतीनं मंत्री बघतात याची ही उदाहरणं आहे.
राज्य दुष्काळाच्या विळख्यात असताना नेते मात्र आपल्या दुनियेत मशगूल आहेत. धनंजय मुंडे परदेशात जाण्याच्या तयारीत, अब्दुल सत्तार परदेशात, अतुल सावे देवदर्शनाला, संजय बनसोडे देवदर्शनाला, मंत्री पालकमंत्री ऑनलाईन बैठकीला उपस्थित राहणार. नंदुरबारच्या कुलीडाबर परिसरात भीषण पाणी टंचाई आहे. ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी जीव घेणा संघर्ष करावा लागतोय. एका छोट्या झऱ्यावर तहान भागवावी लागते. पुण्यातही पाणी प्रश्न पेटणार असल्याची शक्यता आहे. खडकवासला धरणातील पाण्यानं तळ गाठलाय. खडकवासला धरण साखळी प्रकल्पातील चार धरणात सध्या एकवीस पूर्णांक शून्य सहा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे.
पुरंदरच्या जेजुरीजवळील नाझरे धरण देखील कोरडं ठाक पडलंय. अशा सगळ्या स्थितीनं गाव खेड्यातले डोळे पाणावलेत. निवडणुकाही संपल्यात. आता तरी नेत्यांनी आणि प्रशासनानं उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त होते. Bureau report, Saam T V news.